नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
गणरायाचं आगमन होतंय मालेगाव शहरामध्ये आणि आज कॅम्पातले अशी परिस्थिती झालेली आहे की अजूनही कुठल्याही प्रकारचं महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारचे खड्डे डागडुजी बुजलेली नसून आणि पुष्पाताई नगर, हिरे, बायगाव शिवार या परिसरातील गणपतींची मिरवणूक या साईडनी जाणार असून या भागातील आज अशी परिस्थिती आहे की उद्या इथे गणपतीचं कुठलंही दुर्ग येऊ शकते आणि त्याला जबाबदार कोण? मग मग जबाबदार मंडळांपेक्षा आज प्रशासकीय प्रशासन व त्याचप्रमाणे मालेगाव महानगरपालिका याच्या पुढे जर कुठलीही दुर्घटना झाली तर याला सर्वस्वी जबाबदार राहतील. यांना वेळोवेळी कायम जुलैवरही यांनी गणपती उत्सव आल्यावरही यांनी कुठल्याही प्रकारची डागडुगी केलेली नसून या डागडुगीचा लवकरात लवकर जर नाही झालं तर येणाऱ्या गणपती विसर्जनावर बहिष्कार टाकण्यात यांनी लवकरात लवकर जर याची डागडुगी केली नाही, जर याचा प्रश्न लवकरात लवकर मिटवला नाही तर येणाऱ्या गण गणेश विसर्जनाच्या दिवशी कॅम्पातील कुठलेही गणपती मंडळ विसर्जन करणार नाही आणि सर्व गणपती मंडळाचं विसर्जन थांबवण्यात येईल याची सर्वांनी प्रशासनाने आणि मालेगाव महानगरपालिकेने तात्काळ घ्यावी आणि याची तुर्तास पूर्तता करण्यात यावी. त्यांच्यावर कोणाचाही दाब दबाव राहिलेला नसून, कारण अधिकारीच भ्रष्ट अधिकारी होऊन गेलेले असून तर खालील कर्मचारी काय करणार असून तरी लवकरात लवकर आमच्या याचा हे घेण्यात यावा आणि लवकरात लवकर त्यांनी हे खड्डे बुजून आणि सुंदर स्वच्छ करण्यात यावा. कारण येणारा गणपतीचा का उद्यापासून गण गणरायाची सांग सुरुवात होणार आहे, तरी कॅम्पाची संपूर्ण स्वच्छता व खड्डेबुजी करण्यात यावी, नाहीतर रस्ता बंद करण्यात येईल. ही सर्व.